पालक होते मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री होणार आहेत आणि उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री होणार आहेत राज्यात मग शेवटी सत्ता आहे सत्ता कोणी सोडत मु, नाही आणि मग इन द इंटरेस्ट ऑफ स्टेट महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही मुख्यमंत्री पदावरून खाली घसरून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले जसं देवेंद्रजीने स्वीकारलं होतं राजकारणामध्ये सत्तेसाठी कोण कोणत्याही स्तरावरती खाली घसरू शकतो या सगळ्यामध्ये अजित पवार पुन्हा एकदम उपमुख्यमंत्री होणार अजित पवार अजित पवार हे कायम डेप्युटी सीएमच आहेत कायम ते भावी वगैरे किंवा माझी वगैरे नसतात ते सदैव उपमुख्यमंत्री आणि कौतुकास्पद आहे आज त्यांच्या चेहऱ्यावरती जे हस्ते आम्ही पाहतो आहोत गेले काही दिवस मुश्किल हस्ते आहे त्यांच्या चेहऱ्यावर गॉगल बिगल लावून असे कोटबीड घालून दिल्लीत फिरताना मी पाहिलं आम्हाला कारण हे हास्य लोकसभा निकालानंतर मग आवडलं होतं पण त्याने ई व्ही हो। एमची पूजा केली पाहिजे सगळ्यांनी रोज आपल्या देवाऱ्यामध्ये ई व्ही एम ठेवलं पाहिजे आणि पूजा केली पाहिजे ई व्ही एमची पूजा केली पाहिजे ई व्ही एमची मंदिरं बांधली पाहिजेत महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांनी